श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. संक्रांतीच्या दिवशी काय करायचं आणि संक्रांतीच्या दिवशी काळं वाण वाटायला चालत नाही असं खूप जणांनी मला विचारलेलं. तर या प्रश्नाचे जे साधे सोपे सरळ उत्तरं आहेत, जे मला माहिती आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका, म्हणजे तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी सौभाग्य वाढण्यासाठी आणि कुठल्याही प्रकारचे संकट नवऱ्यावर जर येत असतील, सतत आजारी पडणे, ॲक्सिडेंट होणे किंवा पितृदोष, मुंजादोष जर लागत असेल तर यावर एकच छोटासा प्रभावी उपाय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तो जर तुम्ही केला तर जे सौभाग्य टिकवण्यासाठी स्त्रिया करतात, आपल्या पतीवर जे संकटं येतात ते न येण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्हाला सांगते, करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवाल. ठीक आहे. बघा, भोगीच्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ करायची, केस धुवायचे आहे, थोडेसे तीळ घालूनच आंघोळ करायची आहे भोगीच्या दिवशी. त्यानंतर आपली जी कुलस्वामिनी आहे तिची एका ब्लाऊज पीसने व्यवस्थित ओटी भरून घ्यायची. ओटी कशी भरावी हा माझा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर खिचडी म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी ही तुम्हाला देवीच्या समोर ठेवायची आहे, देवीला द्यायची आहे. आणि सौभाग्यवान जे तुम्ही वाटणार आहात किंवा संक्रांतीच्या दिवशी जे आपण 13 जणींना वाण देतो त्यातलं एक वाण 13 किंवा 5 जणींना जे वाण आपण देतो तर त्यातलं एक वाण तुम्हाला देवीच्या समोर तिथे ठेवायचं आहे आणि देवीला नमस्कार करायचा आहे. तिळगुळाचे लाडू त्यातला तिळगुळाचा लाडूसुद्धा देवीच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. हे सर्व करून देवीला गजरा, शक्य असल्यास गजरा आणि गुलाबाचे फूल वाहायचे आहे. हे एवढं भोगीच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. जर मंदिर जवळ असेल तर हे सर्व मंदिरात नेऊन केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे घरच्या देवाच्या समोर हे सर्व करून घ्यायचं. नंतर ते तीच ओटी आणि तीच खिचडी आणि गजरा फूल जे आपण देवीला वाहतो ते आपण मंदिरात नेऊन ठेवलं तरीसुद्धा चालेल. किंवा संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी संध्याकाळी जर अचानक कुठली सवाष्ण आली, भोगीच्या दिवशी जर अचानक आली सवाष्ण तर तिला हे तुम्ही दिलं तरी चालेल. ठीक आहे. हे तुम्हाला सर्व साधं सोपं सरळ सांगते आहे. हे भोगीच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. भोगी पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.